स्वागत आहे तुमचं एस होम बेकर या चॅनलमध्ये. आज आपण मस्त एक अंड्याची रेसिपी पाहणार आहोत, जी झटपट तर होते पण खायला पण एवढी टेस्टी आहे की तुम्ही हप्त्यातून 2-3 वेळा तर बनवणार. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया आणि व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा. इथे पॅन मी गरम करत ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये 3 चम्मच एवढं मी तेल टाकलेलं आहे. इथे 4 कांदे मी चॉपरमध्ये चॉप करून घेतलेले आहेत, तुम्ही बारीक बारीक कापून पण शकता. आता याला आपण चांगलं गोल्डन ब्राऊन होईपर्यंत फ्राय करून घेऊया. तुम्हाला एक विनंती आहे, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझे व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणीला शेअर करा. आता कांदा आपण चांगला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परतून घेऊया. त्याच्यामध्ये मी एक मिरची बारीक कापून घेतलेली आहे ती टाकूया आणि 4 सुक्या मिरच्या घेतलेल्या त्या टाकूया आणि त्याला पण चांगलं परतून घेऊया. इथे गॅस मी मीडियमच ठेवलेला आहे. आता बघा इथे आपला कांदा मस्त गोल्डन ब्राऊन झालेला आहे. इथं 4-5 लसणाच्या पाकळ्या आणि 1 इंच आल्याचा तुकडा मी चेचून घेतलेला आहे, तो टाकूया. आणि त्याला आपण चांगलं मिक्स करून घेऊया. अद्रक लसूण आपला चांगला मिक्स झालेला आहे. आता इथे मी 4 टमाटर बारीक कापून घेतले तर ते पण टाकूया आणि चांगलं मिक्स करून घेऊया. ही एवढी झटपट होणारी रेसिपी आहे की तुम्ही टिफिनसाठी सकाळी तयार करू शकतात. आता ह्या स्टेजवरती आता मी अर्धा चमच एवढं मीठ टाकत आहे. आता इथं आपण 2 मिनटं चांगलं परतून घेऊया. आता इथं आपलं टमाटर चांगलं परतलेलं आहे आणि चांगलं आता टमाटर शिजलेलं आहे. आता आपण याला परत थोडंसं परतून घेऊया. आता याच्यामध्ये काय आपण सुके मसाले टाकूया. पाव चम्मच हळद, अर्धा चमचा इथे मी चिकन मसाला टाकलेला आहे, अर्धा चमचा जिरा पावडर, अर्धा चमचा धनिया पावडर आणि 2 चमचा एवढं लाल तिखट टाकलेलं आहे. आता आपण हे चांगलं मिक्स करून घेऊया. मसाले टाकताना गॅस आपल्याला स्लोच ठेवायचा आहे. आता कांदा टमाटर मसाले आपले चांगले मिक्स झालेले आहेत.
आता इथे मी एक शिमला मिरची बारीक कापून घेतलेली आहे, ती टाकूया. त्याला पण चांगलं मिक्स करून घेऊया. आता इथे मी थोडंसं पाणी टाकत आहे, जास्त पाणी टाकत नाही आहे. आणि आपण मसाले आणि शिमला मिरची आपण चांगलं 1 मिनटं चांगलं शिजवून घेऊया. आता 1 मिनटं झालेलं आहे, आपलं पाणी सगळं आटलेलं आहे आणि आपली शिमला मिरची पण थोडी सॉफ्ट झालेली आहे. आता आपला हा सगळा मसाला आपण पॅनमध्ये पसरून घेऊया. आणि इथे एक मी चम्मच घेतलेला आहे, चमच्याने इथे मी असं गोल करून घेत आहे. चारी बाजूकडून मी असं गोल करून घेत आहे. आता इथे चारी बाजूला मी खड्डे करून घेतलेले आणि आता एक अंड फोडलेले ते आता त्या खड्ड्यामध्ये आपण टाकूया. असंच तुम्ही डायरेक्ट टाकलं तर ते सगळीकडे पसरलं जाईल, म्हणून आपल्याला तिथे खड्डा करायचा आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये आपलं अंड फोडून टाकायचं आहे. तर सगळे अंडे आपण टाकून घेऊया. इथे बघा मस्त आपले सगळे अंडे टाकून झालेले आहेत. त्याच्यावरती आता आपल्याला 2 मिनटं झाकण ठेवायचं आहे. 2 मिनिटानंतर बघा आपलं अंडे सगळे वरच्या बाजूने सगळे शिजलेले आहेत. आता याला आपण पलटी करून घेऊया. वरतून थोडी कोथिंबीर टाकूया. याला पलटी करून बघा किती मस्त आपला अंडा लबाबदार तयार झालेला आहे. ही रेसिपी तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. आता परत आपण याच्यावरती झाकण ठेवूया आणि 1 मिनिटाची वाफ काढून घेऊया. एका बाजूने आपल्या अंड शिजलेलंच आहे, आता फक्त दुसऱ्या एका बाजूनेच आपल्याला 1 मिनिट आपला अंड शिजवून घ्यायचं आहे.
आता 1 मिनटं झालेलं आहे. आता बघा दुसऱ्या बाजूने पण मस्त आपला अंडा शिजलेला आहे. आता याला परत आपण एकदा पलटी करून घेऊया. बघा दुसऱ्या बाजूने पण किती मस्त आपला अंडा शिजला गेलेला आहे. तुम्ही ही सकाळच्या टिफिनसाठी झटपट होणारी रेसिपी आहे, तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. बघा किती मस्त आपला अंडा लबाबदार तयार आहे. वरतून आपण आता कोथिंबीर टाकूया आणि बघा किती मस्त आपला तयार आहे. तुम्ही एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा. आता आपण गॅस बंद करूया आणि याला आता प्लेटमध्ये काढूया. तुम्ही चपातीबरोबर, नानबरोबर, पावाबरोबर पण खाऊ शकता. बघा किती मस्त झालेला आहे अंडा लबाबदार. बघताच खावसे वाटणारी रेसिपी आहे.